जळगावमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. शरद पवारांच्या ताफ्यातील गाड्यांचा भीषण अपघात, दोन गाड्या एकमेकांवर आदळल्या. शरद पवार यांच्या ताफ्यातील गाड्यांचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. शरद पवार यांच्या ताफ्यातील दोन वाहने एकमेकांवर आदळून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. शरद पवार यांच्या ताफ्यातील दोन वाहने एकमेकांवर आदळून अपघात झाल्याची घटना जळगाव जिल्ह्यात घडली आहे. जळगाव दौऱ्यावर असलेल्या शरद पवार यांच्या ताफ्यातील दोन गाड्यांचा अपघात झाला आहे. यावल तालुक्यातील भुसावळ यावल रस्त्यावर हा अपघात झालेला आहे. शरद पवार आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. चोपडा येथील सभा आटोपून ते भुसावळकडे जात असताना हा अपघात घडलाय. भुसावळकडे जात असताना त्यांच्या वाहनाच्या समोर गतिरोधक आल्याने वाहन चालकाने वाहनाची गती कमी केली. मात्र मागील येणाऱ्या वाहनांना याचा अंदाज न आल्याने ताफ्यातील शेवटी येत असलेल्या एका वाहनाने समोरील वाहनात धडक दिली. या धडकेत दोन्ही वाहनांचं नुकसान झालंय. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झालेलं नसल्याने सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.